गुड मॉर्निंग सगळ्यांना, भावांनो बहिणींनो, तुम्हा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. कसे आहात? मस्तच असाल. झालं चहा पाणी सगळ्यांचं? तर माझ्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या लाडक्या बहिणींना पण गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी एक तुम्हाला दाखवणार आहे की मला एक आले पत्र, पोस्टने आले, भारतीय जनता पार्टी ऑफिस महाराष्ट्रातून आलेलं आहे. तर हे पत्र आलंय लाडक्या बहिणीचं. थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. हे आलंय पत्र, उलट दिसतंय, मागचा कॅमेरा जरा खराब झालाय माझा. ते माझ्या नावावर आलंय, उलटच आहे सगळं. तर त्या पत्रामध्ये काय काय लिहिलंय? त्या पत्रामध्ये लिहिलंय की माझं नाव आलंय तिथं, माझी लाडकी बहीण शालन चंद्रकांत क्षीरसागर, प्रिय ताई सप्रेम नमस्कार, कशी आहेस? त्या पत्रामध्ये लिहिलंय. मला खात्री आहे तू आनंदातच असशील. तुझ्या शुभेच्छा व आशीर्वादाने मीही आनंदात आहे. घरात गौरी आणि गणपतीच्या आगमनाची लगबग सुरू झाली असेल. तुला आणि तुझ्या सर्व संपूर्ण कुटुंबियांना गौरी आणि गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय जनता पक्षावर तुझा असलेला विश्वास व प्रेमाची मला आणि पक्षातील सर्वांना जाणीव आहे. हम्म, धन्यवाद. आम्ही भाग्यवान आहोत की तुझ्यासारखी ताई आम्हाला लाभली. धन्यवाद धन्यवाद. पत्र पाठवले दादा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचा फायदा महाराष्ट्रातील दोन कोटी लाडक्या बहिणींना मिळतो आहे, याचे श्रेय तुझेच आहे, असं तिथं लिहिलंय. आणि सरकारी यंत्रणेसोबत तू स्वतःचा पुढाकार घेऊन नोंदणी फॉर्म भरून घेतलेस, म्हणूनच हे काम वेगाने सु वेगाने होऊ शकले. यासाठी तुझे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. आपण सगळेच राष्ट्रहितासाठी एकत्र येऊन काम करत आहोत. धन्यवाद धन्यवाद. तुझ्या सोबतीमुळे आणि पाठिंब्यामुळे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने आपण वाटचाल करत आहोत. या देशाला आणि आपल्या पक्षाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यासारखे कणखर नेतृत्व मिळाले आहे. लिहिले पत्रामध्ये. त्यांच्याच प्रयत्नातून गेल्या दहा वर्षात आपण महिलांचे जीवन सुखी करण्यासाठी काम करत आहोत. बरं बरं, धन्यवाद सरकारचं बी तुमचं पण. पण महागाई खूप वाढवली बरं का. होय, कामं चालू आहे ती, पण आमचा डबल पैसा जातो ग. एवढं म्हणजे आमच्याकडे हे पण नसतंय.
भांडवल नसतं, मजुरी करून आम्ही काहीतरी दोन पैसे कमवतो, तेच आम्ही फक्त आमचं घर चालतं त्याच्यावर फक्त. आम्हाला काही मोठी नोकरी नाही किंवा काय आमच्याकडे शेती नाही, तरी पण एवढी महागाई मी सांगते. तर केली मदत, पण सगळ्यात महागाई जास्त केली, कारण गॅस पण खूप महाग केलेला आहे. आठशे नऊशे हजार किती दोनशे रुपयाचा गॅस हजारावर गेलाय. कसं करायचं? इतकी महागाई केली, कसं खायचं आम्ही सांगा. तुमचं आभारच आहे सरकारनं, तर कुठली कुठली आर्थिक व्यवस्था बघायची, बरोबर आहे. दहा वर्षात आपण प्रेरणेने आम्ही देखील राज्यात अनेक योजना यशस्वीपणे राबवू शकलो. बरं बरं ताई, तुझ्यासह महाराष्ट्रातल्या माझ्या प्रत्येक बहिणीला एस टी तिकिटात पन्नास टक्के सवलत देऊन एस टीचा प्रवास अधिक सुखरूप करण्याचा प्रयत्न केला. होय, खरं आहे. पन्नास टक्के एस टी एस टीमध्ये सूट केली, पण आम्हाला संसारातनं कुठल्या गावाला सुद्धा जायला जमत नाही. एस टीत पन्नास टक्के सूट केली तरीही काय आम्हाला फायदा नाही, कारण आमच्या मागं संसार प्रपंचाचा असतो. त्यामुळं आम्हाला एस टीसुद्धा फिरायला कधी कुठं भेटत नाही. फक्त गॅसमध्ये थोडी जो घरातला गॅस आहे ना त्याची जरा किंमत कमी करा, तेवढंच आम्हाला बरं वाटत. लेक लाडकी योजनेमुळे आता प्रत्येक घरात लेकीचे वाजत गाजत स्वागत होत आहे. हो, ती लेक लाडकी योजनेची एक चांगली केली सुविधा, त्याच्यामुळं धन्यवाद सरकारचं पण. मला पण माझ्या मुलींचं लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरायचा आहे, अजून भरणार नाही, तर त्याचं काय ॲप्लिकेशन बघून भरते फॉर्म मी पण. धन्यवाद. इतकंच नाही तर अठरा वर्षापर्यंत होईपर्यंत ती लखपती झालेली असेल. होय, अठरा वर्षापर्यंत ती लखपती होय झालेली पाहिजे, पण मुलींवर मुलींची सुरक्षा तेवढी देणं एक गरजेचं आहे सरकारला. कारण लखपती नसली तरी लाडकी लेक चालेल, पण तिची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळं सरकारनं मुलींच्या सुरक्षेकडे एक लक्ष द्यावं. तर आमची लाडकी लेक गरीब जरी असली तरी चालेल, पण तिची सुरक्षा द्या. मुलींना सन्मानानं वागवत नाही ती, काय काय ठिकाणी खूप अत्याचार होतोय मुलींवर. लहान मुलीसुद्धा शाळेत जायला घाबरत्या त्या काय काय घटना ऐकून. त्यामुळं ही पण सुविधा चांगली आहे, पण ते त्यातली त्यात मुलींची सुरक्षेची खूप गरज आहे, मुलींना सुरक्षेची खूप गरज आहे. त्याच्यामुळं मुलं मुलींना सुरक्षा द्या. आणि तिच्या शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण तिचे उच्च शिक्षण मोफत केले आहे, त्यामुळं धन्यवाद बरं का. उच्च शिक्षण मोफत केलं म्हणजे ती पण फी बऱ्याच घेते ती बरं का, प्र प्रत्येक शाळेत ही फी घेते तीच, मोफत बिफत काय नाही, असं प्रायव्हेट शाळेमध्ये घेते तीच फी. आणि आणि जास्त करून आहे त्या शाळा, मराठी शाळा पण फ्रीमध्ये आहे त्या, पण तिथं कसं तिथलं बघितलं नियोजन आम्ही. शिक्षण काही व्यवस्थित देत नाही ती एका एका ठिकाणी. काय काय ठिकाणी खूप चांगल्या शाळा आहेत. आणि हे सगळं शक्य झालं ते तुझ्या सहकार्यामुळे. धन्यवाद ताई. तू सर्व कुटुंबाची काळजी घेणारी गृहलक्ष्मी आहे तर आहेसच, पण त्याच कुटुंबाच्या रक्षणासाठी दुर्गा होण्याची क्षमता तुझ्यात आहे. हो, दुर्गा होण्याची क्षमता आहे आमच्यात, पण तिला दुर्गा होण्याची क्षमता आहे आमच्यात, पण त्या दुर्गाचा सन्मान करण्याची कॅपॅसिटी समोरच्या माणसाची नसते. कारण तिला अजून पण काय काय स्त्रिया खूप अन्याय अत्याचार सहन करते त्या बरं का. तर काय काय ठिकाणी अजून स्त्रियांना खूप अत्याचार सहन करावा लागतो. सासरी सासरी सासरीच बरं का जास्त करून, तरी पण सहन करते त्या. मग तेवढ्यातनं पण ती घर सांभाळते. तुझ्यात राजमाता जिजाऊंचे संस्कार, सावित्रीमाईचा वारसा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे ने दातृत्व आहे, मातृत्व आहे. तुझ्या योगदानाने नव भारतातून पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू शकतो. हो, निघू शकतो धूर माझ्या योगदानाने, बहिणींच्या सगळ्यांच्या. हो, बरोबर आहे की. या विकासाच्या प्रवाहामध्ये आपली एकही बहीण वंचित राहू नये. धन्यवाद आपल्या बहिणीसाठी एवढी शासनाने सुविधा चांगली काढली त्याबद्दल धन्यवाद बरं का. पण ही सुविधा कायमस्वरूपी ठेवावी अशी माझी सरकारला विनंती आहे. कारण अशा प्रत्येक काय काय खूप श्रीमंत पण लोक आहेत ती, पण काय काय अनुसूचित जमाती जाती आहेत त्याला, त्यातल्या बहिणी खूप म्हणजे खूप गरीब परिस्थितीत सामना देते, ते सामना करते त्या. तर त्यांच्यासाठी, मागासवर्गीयांसाठी आणि इतर पण आहे त्या बरं का, इतर पण ही योजना सगळ्यांसाठी म्हणजे कसं ज्याची परिस्थिती लईच नाजूक आहे त्यांच्यासाठी ही योजना कायमस्वरूपी ठेवावी ठेवावी ही माझी एक सरकारला विनंती आहे. आणि आणि दुसरं काय,
गणपती बाप्पा
बहिणीसोबत जोडून घेण्यासाठी यासारख्या तुझ्यासारख्या इतरही बहिणींना जो जो सोबत जोडून घेण्यासाठी हा देवाभाऊ तुला सदा साथ घालतो आहे. धन्यवाद देवाभाऊ, लाडका देवा.
काय
महाराष्ट्राला तुझी गरज आहे.
खायचंय आपल्याला?
तू, मी आणि आपला पक्ष, आपण सगळे छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातील समृद्ध महाराष्ट्र सरकार साकारण्यासाठी असेच मिळून प्रयत्न करूया. तुझा देवाभाऊ आणि भाजप सदैव तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद. मला पत्र पाठवलं सरकारनं, भारतीय जनता पार्टीतनं, एवढ्या मोठ्या ह्याच्यातनं ऑफिसमधनं मला पत्र आलं. हे
जेवायचे की
आणि माझे आभार मानलं त्यांनी सरकारने. हे बघा, शालन चंद्रकांत क्षीरसागर हे नावाने पत्र आलेलं होतं. तर धन्यवाद, पण ही योजना कायमस्वरूपी चालू ठेवा ही माझी विनंती. आणि तुम्ही असंच स्त्रियांसाठी, आपल्या देशासाठी अशीच कामं करत राहावा हीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.